आणि शर्तींसह आणखी एक दिवसाची परवानगी काल दिली. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस असून त्यांच्या समर्थकांनी आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस भोवतालच्या रस्त्यांवर गर्दी केल्याचं दिसून आलं. मुंबई पोलीस दलाचे कायदा आणि सुव्यवस्था सह आयुक्त सत्यनारायण चौधरी यांच्यासह पोलीस अधिकारी आंदोलकांची समजूत काढत असून रस्ता मोकळा करण्याची विनंती आंदोलकांना करत आहेत. जे जे उड्डाणपुलावर आंदोलनामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली, त्याचा फटका नोकरदार वर्गाला बसला. परिसरात मुंबई पोलीस, RPF तैनात असून मुंबई पोलीस ड्रोन्सच्या माध्यमातून गर्दीवर लक्ष ठेवून आहेत. आझाद मैदान परिसरात पावसामुळे पाणी साचलं असून मैदानात खडी टाकण्यात यावी अशी आंदोलकांची मागणी आहे. दरम्यान मराठा आरक्षण उपसमितीची आज बैठक झाल्याची माहिती अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. सरकारची भूमिका सकारात्मक असून मनोज जरांगे यांच्याशी चर्चा केली जाईल असं विखे पाटील यांनी म्हटलं आहे. राज्यातल्या मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा.